लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
SRJ's academy of dance ही नाशिकमधील एक प्रसिद्ध डान्स अकॅडमी आहे. गेल्या 3 वर्षापासून नवीन नाशिकमधील कामठवाडे येथील DGP नगर 2 या ठिकाणी ही अकॅडमी चालवली जाते. त्याचे फाउंडर आणि डायरेक्टर आहेत सेलिब्रिटी कोरिओग्राफर सागर जाधव आणि प्रियंका जाधव. गेल्या 28 जुलै 2024 रोजी रविवारी छत्रपती संभाजीनगर येथे डान्स का भूकंप ही राष्ट्रीय स्तरावरील डान्स स्पर्धा घेण्यात आली. अर्जुन टाक प्रोडक्शन आणि निकेश म्हस्के, सूरज कागडा यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. संपूर्ण भारतातून या ठिकाणी 400 स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला होता. त्यामधून SRJ's academy of डान्समधल्या ज्युनियर्स आणि ॲडव्हान्स बॅचमधील विद्यार्थी हे अंतिम फेरीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. तर 2 दिवसांनी होणाऱ्या महाअंतिम फेरीमध्ये SRJ ज्युनियरचा निवड झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये नावाजलेले बॉलिवूड कोरिओग्राफर आणि दिग्दर्शक रेमो डिसुजा यांच्यासमोर त्या चिमुकल्यांनी आपल्या नृत्याचं सादरीकरण केलेलं आहे, ज्याचं सर्वांनीच कौतुक केलं. नाशिक शहरामधून सर्वात छोट्या गटात फक्त SRJ juniors या छोट्या मुलांचा ग्रुप राष्ट्रीय स्तरावर नृत्य सादर करण्यात सहभागी झाला आणि महाअंतिम फेरीत देखील पोहोचला. यावेळी रेमो डिसुजा यांच्यासमोर सादरीकरण करून आल्याबद्दल संपूर्ण नाशिक शहरात त्यांचं खास कौतुक केलं जात आहे.
तुझसे लोग कहेंगे ना कर प्यार मुझे, मैं तो लाख बुरा हूँ, नींद चुरा लूं, होश उड़ा दूं, मैं तो बाहों में लेकर राह भुला दूं.
दरम्यान यावेळी SRJ's academy of डान्सचे फाउंडर यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, माझं नाव सागर जाधव. SRJ's academy of dance या डान्स अकॅडमीचा मी फाउंडर आणि डायरेक्टर आहे आणि मी सेलिब्रिटी कोरिओग्राफर आहे. नुकत्याच म्हणजे 28 जुलैला औरंगाबाद येथे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक खूप मोठं नॅशनल लेवलचं डान्स कॉम्पिटिशन झालं. ते अर्जुन टाक प्रोडक्शन्स हे छत्रपती संभाजीनगरचे जे आहेत त्यांनी ऑर्गनाईज केलेलं होतं आणि तिथे संपूर्ण भारतातून खूप चांगले चांगले नावाजलेले कंटेस्टंट्स आलेले होते, स्पर्धक होते, छोटे मोठे, आणि म्हणजे इतके टफ कॉम्पिटिशन होती. तर नाशिकमधून आमच्या डान्स अकॅडमीचं म्हणजे SRJ academy of डान्समधल्या ज्युनियर बॅचचं फायनल राऊंडला सिलेक्शन झालं होतं. तर तिथे 28 तारखेला आम्ही गेलेलो आणि तिथे आम्हाला रेमो डिसोजा सर, जे डान्समध्ये त्यांना सगळे गॉडफादर म्हणतात, तर त्यांना भेटण्याचा योग आला आणि त्यांच्यासमोर परफॉर्मन्स करण्याचा योग आला. ॲक्च्युली हे माझं जेव्हापासून माझं डान्सचं करिअर मी स्टार्ट केलं तर माझं स्वप्न होतं की रेमो सरांना एकदा तरी बघावं आणि भेटावं. तर ते मी तर नाही पूर्ण करू शकलो, पण माझ्या स्टुडंट्सतर्फे गेल्यामुळे माझं ते स्वप्न पण पूर्ण झालं. त्याबद्दल मी माझ्या स्टुडंट्सचा पण आभार मानतो आणि माझे जे पॅरेंट्स आहे, जे स्टुडंटचे पॅरेंट्स आहे, त्यांनी पण खूप सपोर्ट केला. त्यांचं पण खूप आभार व्यक्त करतो.
SRJ अकॅडमीची माझी मुलगी स्टुडंट आहे, तर त्यांचे सर आहेत सागर जाधव सर, यांनी त्यांना खूप छान ट्रेन केलं आणि त्या ऑडिशनमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं आणि सेमीफायनल राऊंडमधून आम्ही ग्रँड फिनालेपर्यंत पोहोचलो आणि तिथे रेमो डिसुजा सर आलेले होते आणि सगळ्या मुलांनी खूप छान डान्स केला आणि आम्हाला खूप छान फिलिंग आलं आणि प्राऊड पण फील झालं की एवढी छान अकॅडमीचे आमचे मुलं स्टुडंट आहेत म्हणून. Okay, thank you.
Prashant Sonawane. मी औरंगाबादला गेली होती. तिथं खूप मोठा कॉम्पिटिशन झाला. अजून रेमो सरांसोबत फोटो काढले, खूप मस्त मजा केली. आमचं फायनल राऊंडमध्ये सिलेक्शन झालं होतं. अजून आम्ही तिथं गेलो, तिथं डान्स केला, सगळ्यांना आवडला. आम्हाला सागर सरांनी डान्स शिकवला होता.
माझं नाव
माझं नाव आहे आयुष मयंक पराग चव्हाण. औरंगाबादला गेलो होतो. तिथलं खूप मोठं डान्स कॉम्पिटिशन होतं. आमचं फायनल राऊंडला सिलेक्शन झालं होतं.
आणि
आणि आम्ही तिथले रेमो डिसोजा सरांसमोर डान्स केला होता.
तो डान्स
मला सागर सरांनी शिकवला होता.
आणि मी
मी त्याच्यामध्ये हिरो बनलो होतो. दुर्वा मयूर जोशी. आम्ही मोठ्या डान्स कॉम्पिटिशनला गेलो होतो आणि ना आम्ही सागर सरांनी डान्स शिकवला होता. आम्ही रेमो डिसोजासोबत फोटो काढले होते. रेमो डिसोजा समोर डान्स केला होता. Thank you. नाव अद्विका स्वप्नील पिंगळे. आम्ही औरंगाबादला गेलो होतो. तिकडं खूप मोठं डान्स कॉम्पिटिशन होतं. आम्ही रेमो सर समोर डान्स केला.
डान्स.
डान्स सागर सरांनी शिकवला होता. माझं नाव आराध्य राहुल बागुल. आम्ही औरंगाबादला गेलो होतो.
ते खूप मोठं डान्स कॉम्पिटिशन होतं. फायनल राऊंडला सिलेक्शन झालं. तिथे आम्ही रेमो सरांसोबत डान्स केला.
SRJ's academy of dance हे वर्षभरच बरेच कार्यक्रम राबवत असते. त्यामधून ते त्यांच्या विद्यार्थ्यांना विविध डान्स शो, शूटिंग, डान्स स्पर्धा आणि स्टेज शो या ठिकाणी घेऊन जात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवतात. या संपूर्ण डान्स कॉम्पिटिशनचे जे परीक्षक होते ते डान्स इंडिया डान्स आणि डान्स प्लस या नावाजलेल्या कार्यक्रमामधील जिंकलेले स्पर्धक आहेत. दरम्यान दीपक हुलसुरे, पवन टाक आणि जितेंद्र चव्हाण हे यावेळी परीक्षक होते. या कार्यक्रमाला सूरज कागडा, अर्जुन टाक प्रोडक्शन आणि निकेश म्हस्के यांचे मोठं सहकार्य मिळाले आणि संपूर्ण भारतातील नृत्य वेड्यांसाठी हे एक मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं आणि नाशिकमधील SRJ's academy of डान्सच्या विद्यार्थ्यांनी तिथे सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. संजय परमार, nashik news, Nashik.